मुंबईतील दादर स्थानकामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भर गर्दीत एका तरुणानं कॉलेजला जाणाऱ्या मुलीचं केस कापून पळ काढला. तरुणीचं केस कापण्याच्या या घटनेनं घटनास्थळी खळबळ उडाली आहे. त्या तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर यामागील कारणही समोर आलंय. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी तरुणीनं पोलिसात तक्रार केली होती. आरोपींना पकडण्यासाठी पोलीस आसपासचे CCTV footage तपासत होते. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून यामागचं डोकं फिरवणारं कारण समोर आलंय. तक्रारदार तरुणी ही कल्याण येथील रहिवासी असून ती माटुंगा येथील रुपारेल महाविद्यालयात शिकते. सोमवारी सकाळी 8च्या सुमारास तिनं कॉलेजला जाण्यासाठी कल्याणहून ट्रेन पकडली होती. 9 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास ती दादर स्टेशनवर उतरली. दादर ब्रिजवरील तिकीट बुकिंग खिडकीजवळ ती पोहोचली तेव्हा तिला अचानक तिच्या पाठीत काहीतरी टोचल्याचं जाणवलं. तिनं अचानक मागे वळून पाहिलं तर एक अनोळखी व्यक्ती बॅग घेऊन वेगाने चालत जाताना दिसला. तिनं खाली पाहिलं तर खाली काही केस गळून पडलेलं दिसले. त्यामुळे तिनं केसांमधून हात फिरवताच तिचे केस अर्धे कापलेले दिसले. त्यामुळे ती घाबरली, पण तरीही तिनं हिंमत एकवटून आरोपीचा पाठलाग सुरू केला. मात्र गर्दीचा फायदा घेत तो लगेच तिथून पळून गेला आणि गायब झाला. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन असं कृत्य करण्यामागचं कारण शोधून काढलंय. लांब केस आवडत नसल्यानं दादर रेल्वे स्थानकावर तरुणीचं केस कापल्याची कबुली माथेफिरूनं रेल्वे पोलिसांना दिली आहे. आपल्याला तरुणी आणि महिलांचे लांब केस आवडत नसल्यानं आपण ते कापलं असं आरोपीनं पोलिसांना सांगितलंय.